पण त्यावेळी मी जे सहा गाई आणि दोन म्हशी विकत घेतल्या, पहिले दूध येत होतं बरोबर, पण नंतर गावामध्ये व्हेटरनरीचा डॉक्टर कधी राहायचा कधी नाही राहायचा. गाय गरम झाली तर डॉक्टर गायब पडायचा, म्हैस गरम झाली तर हेला थंडा पडायचा, आणि शेवटी मी पूर्ण गाई आणि म्हशी विकून टाकल्या, अशी हालत झाली. आता आम्ही नवीन टेक्नॉलॉजी आणली आहे. ती टेक्नॉलॉजी ही आणली आहे की एकोणीसशे बावन्न साली आपल्या गीर जातीची गाय गुजरातमधली ब्राझीलला गेली होती आणि ती आता साठ लिटर दूध देते देशी गाय. त्या गाईचा जो सांड होता टोरँडो, त्याचं सिमेन्स हिंदुस्थानमध्ये आणलं आणि आपल्या गोरीला दिलं तर वीस लिटरची गोरी तयार झाली. आणि जशी टेस्ट ट्यूब बेबी आहे तशी आता एम्ब्रिओ ट्रान्सफरची योजना सुरू झाली. देशात तीन प्रकल्प सुरू झाले. एक मी नागपूरमध्ये व्हेटरनरी युनिव्हर्सिटीत आमच्याकडे सुरू केला, दुसरा शरद पवार साहेबांचा बारामतीत सुरू झाला आणि तिसरा प्रकल्प चितळे यांनी सांगली जिल्ह्यात सुरू केला. या तिन्ही प्रकल्पाचं उद्घाटन मीच केलं.